प्रफुल्ल पटेल नावाच्या बावळट माणसाने, विकृत माणसाने जो प्रकार केला आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांसोबत तुलना करण्याचं काम, मी तर म्हणतो की या जगामध्ये छत्रपती शिवरायांसोबत कुणाचीही तुलना होऊ शकत नाही. जोपर्यंत हे विश्व आहे, सूर्यचंद्र तारे आहेत, तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांसोबत कुणाचीही तुलना होऊ शकत नाही. आणि या मूर्ख प्रफुल्ल पटेलने नरेंद्र मोदींची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांसोबत करण्याचा प्रयत्न केला आहे. अशा या गाढव माणसाचा आम्ही चाळीसगाव सकल मराठा समाजाच्या वतीने तीव्र शब्दात धिक्कार करतो. आणि या ठिकाणी सर्व शिवप्रेमी बांधव जमलेले आहेत, सर्वांनी मिळून या ठिकाणी या मूर्ख प्रफुल्ल पटेलला जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळात जो जो कुणी अशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांसोबत कुणाचीही तुलना करेल त्याची आम्ही गय करणार नाही, त्याचा अशाच पद्धतीने निषेध करू आणि वेळ प्रसंगी प्रत्यक्षात सुद्धा यांचे थोबाडं फोडल्याशिवाय मराठा समाज राहणार नाही, एवढंच बोलतो आणि थांबतो.